गावरान पद्धतीने मसाला वांग कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्यासाठी अगदी कमी साहित्य, आपण कमी साहित्यामध्ये किती सुंदर वांग बनतं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत. ही वांगी मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायची. एक मध्यम आकाराचा एक कांदा घ्यायचा, 2 वांग्यांसाठी एक कांदा पुरेसा होतो. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत, हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर कच्चं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं, लसूण आणि आलं हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण त्याच्यात मिक्स करायची. त्यानंतर बघा मीडियम आकाराचं वांग, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे सगळं एकत्र करायचं. त्याच्यानंतर मी ते शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मिक्स केलेलं ते त्यात जे वाटण आहे ते पण त्यात मिक्स करणार आहोत. एक मध्यम आकाराचा जो कांदा होता तो बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर हे जे आपण सगळे मिश्रण जे वाटण बनवलेलं आहे ते त्यात मिक्स करतोय. आत्ता आपण मसाला वांग करतोय, तर त्यासाठी जो मसाला लागतो तो बनवत आहोत. त्यासाठी एक सोपी ट्रिक म्हणजे आपल्याला तिथं घरकुल मटण मसाला जे पुडी असते त्यातला एक चमचा आपल्याला ते घरकुल मसाला मटण मसाला घालायचा आहे. त्यानंतर घरचा मसाला घालायचा आहे. थोडीशी विकतची लाल पावडर कलरसाठी आपल्याला तरीसाठी घालायची आहे. तुम्ही हा मसाला बनवताना कच्चं तेलही घालू शकता, त्याच्यामुळे तरीला तेल खूप छान येतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक तेजपत्ता त्यामध्ये घालायचं किंवा तमालपत्र त्या मसाल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. खूप छान त्यात तमालपत्राचा वास येतो. जे मिश्रण आहे ते कोरडंच मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मिक्स झाल्यानंतर किंचितसं एक चमचा 2 चमचा पाणी मिक्स करून हा मसाला आपण मिक्स करायचा. त्याच्यामध्ये बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. ताजी कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला चवही खूप छान येते. मस्तपैकी कोथिंबीरही त्यामध्ये मिक्स करून घेतली. जी वांगी होती ती पोट फाडून मधून 4 भाग करून आपण अशी चिरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अगदी टचून ती वांगी भरायची आहे. जितका मसाला आत भरणार तेवढी वांगी ती शिजल्यानंतर खाताना खूप चविष्ट लागते. इथं बघा कुकरमध्ये करतोय, झटपटीत अगदी 5 मिनिटात ही मसाला वांग होतं. कुकर गरम झालेला आहे, 1.5 चमचा तेल टाकलेला आहे. फोडणीसाठी मोहरी जिरं आपण टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी चांगली तेलामध्ये तडतडली, त्याच्यानंतर आपल्याला एक तेजपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो 2 वांग्यांमध्ये आपण टचून जो मसाला भरला होता तो मसाला सोडून उरलेला मसाला हा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा, कारण आपण कच्चा कांदा घातलेला आहे त्यामुळे कांदा हा चांगला पचला पाहिजे. त्यासाठी तेल सुजूस्तर ते व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर बघा ती वांगी स्टफ केलेली जी वांगी होती तीही त्यात टाकली. चांगली वांगी परतून घेतल्यानंतर कोमट 1 ग्लास पाणी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण करून घ्यायचं आहे. बघा आत्ता हे जरी भाजी पातळ दिसत असली तरी अगदी कुकरला 1 किंवा 1.5 शिट्टी करायची, म्हणजे एक कुकरला पूर्ण शिट्टी करायची. त्यानंतर गॅस 1-2 मिनटं बारीक मंद आचेवर ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. बघा आता शिट्टी झालेली आहे, गॅसही इथं कुकरही थंड झालेला आहे. बघा आपण झाकण काढून पाहिल्यानंतर वाव, इतका सुंदर वास येतो, कारण घरकुल मटण मसाला घातलेला असतो आणि तेजपत्ता, त्याच्यामध्ये खूप छान वास येतो आणि अगदी झटपटीत मसाला वांगत रेडी होतं. मी थोडंसं हे लपतप ठेवते, कारण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत हे खूप छान भाजी लागते.